नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण भेटणार आहोत अशा माणसाला ज्याने केवळ 6 महिन्यात मेहनतीच्या जोरावर स्वतःचं हॉटेल उभं केलं आणि टोयोटा फॉर्च्युनरसारखी महागडी गाडी खरेदी केली. होय, याचं नाव आहे नागेश मडके आणि त्यांचं हॉटेल हॉटेल भाग्यश्री. नागेश मडके हे एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती, पण त्यांचं स्वप्न होतं मोठं होतं, स्वतःचा व्यवसाय सुरू करणं. शिक्षण संपल्यावरती अनेक नोकऱ्या करूनही समाधान मिळत नव्हतं. शेवटी त्यांनी एक निर्णय घेतला, आता स्वतःचं हॉटेल सुरू करायचं. फक्त 2 टेबल, एक कुकर आणि स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून सुरुवात केली आणि तेच हॉटेल आज शेकडो ग्राहकांची पसंती बनले. हॉटेल भाग्यश्री हे हायवेवर असल्याकारणाने तिथे प्रवासी, ट्रक ड्रायव्हर आणि गावकरी रोज जेवणासाठी थांबतात. नागेश मडके यांचं तेजस्वी यश फक्त स्वादिष्ट मटणावर नाही, तर त्यांच्या सोशल मीडिया ब्रँडिंगवरही आधारित आहे. पण शिवाय हॉटेलवर होणाऱ्या सतत वादग्रस्त घटनांमुळे ते सतत चर्चामध्ये असतात आणि सुरक्षेची चिंता करण्यास भाग पाडले गेले आहेत. तर तुम्ही या हॉटेलला कधी जेवला आहात का? तुम्ही या हॉटेलचं ढवारा मटण कधी खाल्लं आहे का? जर खाल्लं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुम्हाला हे जेवण आवडलं की नाही आवडलं. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.